नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये Anuj Marathi. तर आजचा ब्लॉग बनवायचं कारण आहे की आज आपण आलेलो आहोत देवलाली कॅम्पला. तर देवलाली कॅम्पला आपण आलेलो आहोत. तर हा रस्ता खंडोबाच्या टेकडीला जातोय. तर आज आपण जाणार आहोत खंडोबाच्या टेकडीला. आणि तुम्हाला एक न्यू अपडेट द्यायचा होता की मी माझ्या यूट्यूब चॅनलचे टी शर्ट्स बनवले आहेत. माझे जेव्हा वन के सबस्क्रायबर्स होतील तर फाय विनर्सला मी हे टी शर्ट्स देणार आहे ॲज अ गिफ्ट. तर लवकरात लवकर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि प्लीज वन के सबस्क्रायबर्स लवकरात लवकर करा. तर आता तुम्ही इथला व्ह्यू एन्जॉय करू शकता. तर मित्रांनो, आता आपण खंडोबाच्या टेकडीच्या पायथ्याशी आलेलो आहोत. तर ते मिलिटरी मिलिटरी कॅम्पवाल्यांनी इथं एक सुंदरसं छोटंसं गार्डन बनवले आहे. तर त्या गार्डनमधनं एक रस्ता जातो खंडोबाच्या टेकडीला. आता तिकडे बघू शकता तुम्ही की खंडोबाची टेकडी आहे. आता आपण त्या खंडोबाच्या टेकडी जवळ जाणार आहोत आणि तिथं खूप थंडगार वातावरण आहे, कारण की तिथं खूप झाडे लावलेली आहेत. तर चला आता आपण वरती जाऊयात. तर मित्रांनो, खंडोबाच्या टेकडीला टेम्पल हिल म्हणून पण ओळखलं जातं. तर त्यांनी आता मेन गेट बंद केलेला आहे. तर संध्याकाळी तो सुरू होतो. तर आपण या इकडच्या दुसऱ्या रस्त्याने जाऊया. तर मित्रांनो, जसं की मी तुम्हाला सांगितलं की तिथं छोटंसं गार्डन बनवलेलं आहे. त्याच्याच बाजूला इथं एक जिम एक्सरसाइज करण्याचा एरिया पण सुद्धा बनवलेला आहे. तिथं एक्सरसाइज करण्याचा सगळ्या इक्विपमेंट ठेवलेला आहे, कारण की आर्मीच्या सोल्जर्सला एक्सरसाइज करण्याची खूप गरज राहते. त्यामुळे त्यांनी इथं सगळ्या इक्विपमेंट दिलेला एक्सरसाइज करायच्या.
खूप मजा येईल. Hello guys, welcome back to my video. आजचा दिवस मी एक्सरसाइज करते आणि जसं माझी दीदी करते, मजा येईल. नंतर ना मी एक्सरसाइज करेल थोडी, थोडं मसल्स येईल, नंतर मी खूप काय काय करेल.
मित्रांनो, आता मी माझ्या भावाला आणि बहिणीला सुद्धा आणलेलं आहे नाशिकला. तर आता आपण त्यांना विचारू की त्यांना नाशिकला येऊन कसं वाटतंय. तो बघा खेळतो, त्याला खूप मजा येते. साहिल,
हाय. तर मला इथे येऊन खूप चांगलं वाटतंय आणि आज मी माझ्या बहीण सोबत आलो इथं आणि आज खूप मजा येईल. नंतर एक्सरसाइज करायला जायचं, खूप खेळायचं फ्रेंड्स सोबत आणि खायचं. Hello guys, I am a Superman.
मित्रांनो, इथं खंडोबा महाराज मंदिरचा इथं इतिहास लिहिलेला आहे. इथं ते आपल्याला सांगत आहे की हे मंदिर पाचशे वर्षापूर्वी बनलेलं होतं. तर इथं शिवजींनी खंडोबाचा अवतार घेऊन मणी आणि दैत्यला इथं त्यांचा मा मारलं होतं त्यांना. आणि त्याचमुळे इथं सांगता पण की इथं शिवाजी महाराज सुद्धा राहायला आले होते. तर इथं तुम्ही वाचू शकता इन्फॉर्मेशन. मित्रांनो, थोडंसं पुढे आल्यानंतर इथं मंदिराजवळ जायला पायऱ्या सुद्धा दिलेल्या आहेत.
Hello.
तर बघा, तर आपण वरती जाऊयात आता खंडोबाच्या टेकडीला.
हा, चला जाऊ. तू
जसं की तुम्ही खाली पाहिलं की खाली एक्सरसाइज करण्यासाठी आणि छोटंसं गार्डन बनवलेलं आहे. तसंच इथं छोटंसं खेळण्यासाठी असं जागा बनवली आहे. तर गाईज, आता आपल्याला इथं एक छोटासा फाउंटेन दिसतोय. आता त्याला बंद केलेलं आहे आहे I think so याला रात्री व संध्याकाळी सुरू करत असतील लाईट सोडून.
आणि इथं खूप सारे झाडं लावल्यामुळे इथली हवा एकदम फ्रेश आहे आणि थंडी थंड गार. मित्रांनो, इथं छोट्या मुलांना खेळण्यासाठी व बसण्यासाठी जागा दिलेली आहे. इथं हनुमान आखाडा सुद्धा छोटीशी जागा केलेली आहे कुस्ती खेळण्यासाठी. आता आपण वर जाऊयात. तर मित्रांनो, आता फायनली आपण वरती पोहोचलेलो आहोत. इथं खंडोबारावांची टेकडीचं मंदिर आहे. तर आता आपण मंदिरात जाऊयात.
अवघ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत आज आपण खंडोबा महाराजांच्या मंदिरात आलो. खंडोबा महाराजांचे मंदिर तुम्ही बघ अ, मूर्ती तुम्ही बघितलीच असेल, खूप चांगलं, खूप छान होतं. तसंच या या मंदिराचे सराउंडिंग्सही खूप स्वच्छ आहे. अ, या भंडाऱ्याचा जो कलर आहे तोच या मंदिराला दिला आहे, तर खूप प्रसन्न वाटत होता आज.
मित्रांनो, मंदिराच्या डाव्या बाजूने इथं रस्ता आहे मागच्या बाजूला जायला, तर आता आपण जाऊयात. साहिल, आपण ड्रेसिंग करूया. चल.
नाही, इथं मी.
मंदिराच्या मागच्या बाजूला इथं साईबाबांची मूर्ती सुद्धा आहे, तर आपण हिचं सुद्धा दर्शन घेऊ. तर चला आपण दर्शन घेऊयात. मूर्तीच्या मागच्या बाजूला इथं सनसेट पॉइंट सुद्धा आहे. थोडंसं पुढे जाऊन तिथं आपल्याला सनसेट पॉइंट सुद्धा दिसतो. आता दुपारचे एक वाजले आहे. आता आपण त्या सनसेट पॉइंटच्या इथं जाऊया. मित्रांनो, आता आपल्याला तो सनसेट पॉइंटच्या इथं सनसेट तर मिळणार नाही, कारण की आता दुपारचे एक वाजले आहेत. आपल्याला सनसेट बघण्यासाठी पाच साडेपाचच्या संध्याकाळचे सात वाजता यायला लागेल.
Hello guys, welcome back to my channel. आणि अनुज दादा, मला भूक लागली आहे, काहीतरी द्या खायला.
चल आता आपण मामीजवळ जाऊया जेवण करायला.
Woo!
मी तुम्हाला सांगितलं दुपारचे एक वाजलेला आहे, जेवणाचा सुद्धा टाइम झालेला आहे. आम्हाला खूप भूक लागलेली आहे. तुम्ही साहिलचा चेहरा बघू शकता किती उतरून गेला आहे. दीदीचा सुद्धा चेहरा उतरून गेलेला आहे भूकमुळे. तर मम्मीने घरून आपल्यासाठी टिफिन आणलाय, ज्या डोसा डोसा चटणी आणि ढोकला आहे.
Woo! आता बोल ना, चला आता खाऊ.
तर मित्रांनो, साहिल मला सांगतोय की आता तू बोल चॅनल मध्ये की आता आपण खाऊ.
<laughs>
साहिल, तुला जेवण कसं वाटलं?
खूप आवडलं, खूप छान.
मला पण आवडलं जेवण.
मित्रांनो, आपल्याला भूक लागली त्यामुळे जेवण अजून टेस्टी लागतंय. आणि इथं झाड आहे म्हणून थंडी थंड गार हवा लागते.
जेवण कसं वाटलं रे साहिल तुला?
<laughs> आज मामीने खूप चांगलं जेवण बनवलं होतं, पोट पण भरलं होतं आणि ढेकण पण आलं.
आणि तुला काय काय आवडलं?
मला आवडलं डोसा, डोसाची चटणी
आणि
ढोकली.
<laughs> ढोकली, ढोकला, ढोकला.
ढोकला.
अच्छा, चला आता आपण इकडनं सनसेट पॉइंट कडे जाऊ.
सनसेट पॉइंट
तर आता आपण इथून इथं इथं सनसेट पॉइंट वर जाऊ.
जसं की मी तुम्हाला सांगितलं, हा इले मिलिटरी एरिया आहे, त्यामुळे इथं क्लीनलीनेस खूप मेंटेन केली जाते. तुम्ही इथं बघू शकता, थोडासा पण कचरा नाही आहे. आणि माझ्या जस्ट मागच्या बाजूला इथं एक फॅमिली जेवते. फॅमिलीज घरून डब्बा बांधून आणतात, जसं की आपण आणला होता, कारण की इथं खूप क्लीनलीनेस. आणि माझ्या लेफ्ट साईडला, जस्ट लेफ्ट साईडला इथं गोल्फचं मैदान आहे, जिथं आर्मीचे ऑफिसर्स गोल्फ खेळतात. तर आपण जाऊयात आता सनसेट पॉईंटला. आता आपल्याला सनसेट पॉईंट नाही दिसू शकत, कारण की आफ्टरनून झालेली आहे, दुपारचे वन थर्टी झालेले आहेत. तर आपल्याला इथं सनसेट पॉईंट बघायसाठी फाय थर्टी नाही तर सिक्स थर्टीला यायला लागेल संध्याकाळी, तर आपल्याला सनसेट पॉईंटचा मजा घेता येईल. तर आता आपण सनसेट पॉईंटच्या इथं जाऊया. तर चला. तर जसं की मी तुम्हाला सांगितलं सनसेट पॉईंट, सनसेट पॉईंट, तर हा आहे तो सनसेट पॉईंट. आणि माझ्या जस्ट साईडला तिथं सनसेट दिसतो. संध्याकाळी सहा साडेसहा वाजता इथं सनसेट खूप अप्रतिम दिसतो. आणि आपण जो डोंगर पाहत आहोत तो पांडवलेणीचा डोंगर आहे, म्हणजे फाळके स्मारक. मागच्या ट्रेकिंगच्या वेळेस मी तुम्हाला दाखवलं, हा तोच डोंगर आहे.
मामा, मामा, कुठे आहे आपली गाडी? मामा,
आणि हे इथं समोर सनसेट होतं.
गोल्फ.
आणि मी जसं की तुम्हाला दाखवलं गोल्फ मैदान, हा तोच गोल्फ मैदान आहे जिथं आर्मीचे ऑफिसर्स गोल्फ खेळतात.
हे बघा, तिथं टाकी आहे. तिथून तिथं आलो का?
देवलाली कॅम्प हा मिलिटरीचा एरिया असल्यामुळे इथं खूप स्वच्छता ठेवली जाते. आणि इथं आणि इथं खूप सारे झाडंसुद्धा लावलेले आहेत. आणि इथं ऑक्सिजनचं प्रमाण खूप आहे. आणि इथं असं ऊन असल्यामुळे असला पण तरी इथं थंडगार हवा लागते झाडांमुळे.
ना, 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 ना.
मित्रांनो हो, I hope तुम्हाला हा व्हिडिओ खूप आवडला असेल. जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. प्लीज माझे वन के सबस्क्रायबर्स होऊ द्या आणि हे टी शर्ट्स मी फाय विनर्सला डिस्ट्रीब्यूट करणार आहे. तर आजचा व्लॉग इथंच संपूया. बाय.